नो, कुठे आलोय आपण?
कोंडुरा.
ए परत एकदा. त्याची गाडी चालू होत नाहीये पुन्हा एकदा. शिवाची बाईक धक्का मारून.
ह्या माणसाक 10 वाजल्यापासून भूक लागली आहे आणि तुम्ही भूक कन्सिडर करणार आहे का ही 10 वाजल्या?
ब्युटिफुल सनराईज, सुंदर सकाळ झालेली आहे. विंडमिलला, देवगड विंडमिलला सगळे जमतायत. नमस्कार मित्र हो, welcome to my YouTube channel. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज मी निघालो आहे देवगड ते वेंगुर्ला ह्या अप्रतिम कोस्टल बाईक राईडला. पण हो, आज मी एकटा नाही आहे. आज माझ्यासोबत आहेत सुजित, शिवा, प्रथमेश आणि विकास. तर असे 5 जण आम्ही आमचा क्रिकेट ग्रुप, डॉक्टरांचा क्रिकेट ग्रुप आम्ही आज निघालो आहे ह्या बाईक राईडला. तर या राईडची सुरुवात आम्ही करतो आहे देवगडच्या पवनचक्कीपासून. सफर सुरू होते देवगडपासून आणि ती संपणार आहे वेंगुर्ल्यात. ज्याच्याकडे आहे रॉयल एनफिल्ड हंटर, विकास चालवतो यामा FZX, पण तो अजून आला नाही आहे, तो आळशी माणूस आहे. हा आहे शिवा, ह्याचं वेगातलं यंत्र म्हणजे पर्सल RS 200 आणि ही आहे माझी TVS Ronin आणि प्रथमेशकडे आहे TVS raider. तर आता आपण निघूया इथून, सुरुवात करूया देवगडपासून.
Good to go.
कसं वाटतंय
एकदम एनर्जेटिक.
शिवा, कसं वाटतंय?
फुल ऑन एनर्जी आहे. बघू आता कुठपर्यंत टिकतंय.
ओके. तर मंडळी, आजचा रस्ता आहे सागराच्या कुशीतून, ढगांखालून, मोकळ्या वाऱ्यातून आणि कोकणच्या समुद्रकिनाऱ्याची सफर आपण आज करणार आहोत. चला तर मग आपण आजची राईड सुरू करूया आणि निघूया वेंगुर्ल्याच्या दिशेने. मध्ये आम्ही अनेक बीचेसना भेटी देणार आहोत आणि सिंधुदुर्गातले काही अप्रतिम बीच आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चलो, let's go. आजच्या दिवसाची सुरुवात ही अशी होते, शिवाची बाईक धक्का मारून स्टार्ट करावी लागते. अरे देवा, आजचा दिवस पुढे कसा जाणार आहे काय माहिती. चलो चला, दोघेही निघालेत. विकास आम्हाला पुढे भेटेल, आता मी पण निघतो. हा आहे तारामुंबरी ब्रिज. देवगडमधली सगळ्यात अप्रतिम जागा जर कुठली असेल तर ही. सॉलिड. दोघेही इथे थांबलेत. खूप सुंदर सनराईज दिसतोय आपल्याला इथे. शिवा कुठे आहे? चलू पुढे.
सुजित व्हिडिओ काढतोय. तिथे थांबूया ना पुढे जाऊन. हो चल, त्याला तिथे सांगितलंय मी त्या मठाच्या इथे यायला. येतोय, निघाला. चलो चलो पाळेकर, welcome, good morning. सुरुवात झाली आहे व्हिडिओला मस्त. विकास काही कामानिमित्त थोडासा उशीर झालाय, पण तरी सुद्धा तू इन टाईम आहे.
Yes yes.
Shiva पुढे जाऊन थांबलाय.
हो, चला शिवाला सोबत घ्या Start the journey.
आता आपण आणि निघूया. चलो गणपती बाप्पा
मोरया.
चलो आता इथून पुढची सुरुवात करतोय. विकास ही राईड आज लीड करणार आहे आणि मी टेल करणार आहे. चलो विकास, ओके let's go. पटोपट सुजित, शिवा पुढे थांबलाय, त्याच्या पाठोपाठ मी. तर सुंदर समुद्र किनाऱ्याची सफर सुरू झाली आहे आणि हे सुंदर समुद्र किनारे आपल्याला अगदी देवगड पासूनच बघायला मिळणार आहेत. वाव, देवगड मधली ही माझी सगळ्यात आवडती जागा आहे, अप्रतिम. इथून पुढचा व्हिडिओ कुणकेश्वर पर मी तुम्हाला अनकट दाखवणार आहे. व्हिडिओची लेंथ वाढली तरी चालेल, पण हे नक्की बघा. स्लो राईड करणार होतो मी, कसलीही घाई नाहीये, अगदी आरामात जायचंय. विकास FZ घेऊन पुढे आहे, त्याच्या पाठोपाठ सुजित आहे रॉयल एनफिल्ड हंटरवर, त्याच्या पाठोपाठ मी आहे TVS रोनिनवर, आणि आमच्या मध्ये अजून दोन माणसं ऍड होतील. शिवा जो पुढे जाऊन थांबला आहे तो सुजितच्या आणि विकासच्या मध्ये राहील, आणि माझ्या आणि सुजितच्या मध्ये प्रथमेश राहील आचऱ्याच्या पुढे. बाईक राईड करताना काही डिसिप्लिन फार इम्पॉर्टंट आहेत. त्यातलं एक म्हणजे पहिलं म्हणजे सेफ्टी गिअर्स, ज्याच्यामध्ये पहिलं येतं हेल्मेट, ग्लव्ज, त्याच्यानंतर शिन गार्ड वगैरे. आता सगळ्यांकडे सगळं नाही आहे, पण हेल्मेट आम्ही कंपल्सरी ठेवलंय. विकासने अजून घातलं नाही हेल्मेट, पण तो पुढे घालेल. शिवाचं हेल्मेट कणकवलीतून प्रथमेश घेऊन येतोय. आणि तुमचं स्वागत आहे कुणकेश्वरच्या सुंदर समुद्रकिनारी. काय अप्रतिम रस्ता आहे बघा. हे असं कोकण बघायला तुम्हाला फक्त AVSVLOGZ मिळणार आहे. सो चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असे अनेक व्हिडिओ माझ्या चॅनलला ऑलरेडी आहेत आणि यापुढेही येणार आहेत. सो अशा कंटेंटसाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे आहे श्री कुणकेश्वर मंदिर. हा रस्ता एवढा सुंदर आहे ना, म्हणून हा अनकट दाखवायचा होता. वाव, हे किती वेळा बघितलं ना तरी समाधान होत नाही. इथे रस्ता थोडासा अरुंद आहे. चलो शिवा, त्या दोघांच्या मध्ये तू चालव. नको, एकत्र जायचंय, पुढे नाही जायचंय. चल <laughs> चल, येईल तो येईल, चल. <laughs> पुढे पुढे थांब, 2 नंबरला थांब. चलो गाईज. पत्या पत्या, हे बघ, काही पण झालं ना तरी ही टेक्नॉलॉजी इंडियाच्या बाहेर नाही गेली पाहिजे, हा? लक्षात ठेव. हा, टेक्नॉलॉजी, ही टेक्नॉलॉजी इंडियाच्या बाहेर नाही गेली पाहिजे. किती वाजता निघाला तू आणि इथे कितीला पोहोचला? रस्ता खराब आहे मध्ये जरा. काय काय? हा हा, त्याची टेक्नॉलॉजी आहे कधी तुझ्या पाठोपाठ तू, त्याच्या पाठोपाठ पत्या तू 3 नंबरला. नाही, 3 नंबरला तो, 4 नंबरला तू, 5 नंबरला मी, शिवा 2 नंबरला. चलो चलो चलो, स्टार्ट, 1 फर्स्ट गो. चल शिवा, सिद्धू, सुजित तू 3 नंबर, तू 4 आहे, मी 5. चलो. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची पर्यटन राजधानी असणाऱ्या मालवण शहरात मी आपलं स्वागत करतोय. सकाळचे वाजलेत 8 वाजून 23 मिनिटं. 52 किलोमीटर राईड झाली आहे देवगडपासून आणि आम्ही पोहोचलोय मालवणमध्ये. मालवण खूप सुंदर आहे.
इथे थोडासा ब्रेकफास्ट करून आम्ही पुढे निघणार आहोत. सो बघू आता आमचा राईड लीडर आम्हाला कुठे घेऊन जातो ब्रेकफास्टसाठी.
A few moments later.
झाली शिवा गाडी स्टार्ट फायनली. आता गाडी तुझी संध्याकाळपर्यंत बंद करू नको. हा, बंदच करायची नाही गाडी. सो आता मी जरा सुजितची रॉयल एनफिल्ड चालवतोय, Hunter. So first time Hunter ride करतोय मी.
Later.
तर हा आहे राजकोट किल्ला आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा नुकताच अनावरण झालेला नवीन पुतळा. तर आपले रायडर्स येत आहेत आणि मोठा रायडर कुठे आहे? मोठा रायडर,
मोठा रायडर येतोय.
प्रोफेशनल रायडर, हे आमचे प्रोफेशनल रायडर आहेत. शिवाची गाडी चालू होत नाहीये पुन्हा एकदा. तोपर्यंत तुम्ही या नजाऱ्यांचा आनंद घ्या. शिवाची गाडी चालू होईलच. देवबाग, हे आहे देवबाग आणि आता जिथे आम्ही आहोत हे आहे भोगवे. किती सुंदर निळाशार समुद्र दिसतोय बघा.
लय लांब.
हे आहे सिगल आयलंड आणि इकडे आहे भोगवे बीच. इथे आपल्याला काही वॉटर स्पोर्ट्ससुद्धा सुरू असलेले दिसत आहेत समोर.
हा, बोटिंग जातं.
वाव, देवबाग, देवाची बाग. So finally we are here at Bhogwe Beach. Wow.
इथेच थांबूया रे, इथेच सावली आहे, इथेच थांबूया, पुढे जाण्यात काय पॉईंट नाही जास्त.
कशा गाडी बिडी चालू कवी असला घेतोय डायरेक्ट कणकवलीत डायरेक्ट शिरगाव, झुप, ट्रॅफिक नाही, काय नाही, काय नाही, डायरेक्ट शॉर्टकट. वरती छत्री ना
माझ्या डायरेक्ट मी ते गोंधावलं.
निवती बीचला आलोय. निवती बीच.
काय ऐकू ना.
एस हात दाखवा.
ए, इकडे बघा सगळ्यांनी. आता निघालोय निवती बीचला.
निवती बीच.
भोगवे फत्ते करू.
इकडे काहीतरी झुम झुम चालू आहे जोरदार मशीन, बघूया. तर अशा प्रकारे आलोय निवती बीचला. माझा कॅमेरा डिस्चार्ज झालाय, त्यामुळे आता मोबाईलवर व्हिडिओ करतोय. काय सुंदर जागा आहे. आल्या आल्या एका आजीने आम्हाला शिव्या घातल्या. निवतीत आमचं स्वागत शिव्यांनी झालं. कोकणातल्या लोकांची हॉस्पिटॅलिटी या निमित्ताने अनुभवता आली. आणि आता आलोय निवती बीचला. सॉलिड आहे, एक नंबर बीच आहे. एक बीच त्या बाजूला सुद्धा आहे, ह्या बाजूला आहे. हे असे दोन बीच आहेत. ह्या डोंगराच्या ह्या बाजूला एक बीच आहे आणि ह्या डोंगराच्या ह्या बाजूला एक बीच आहे. तर आता आम्ही ह्या बीचला आहोत. त्या बीचला आम्ही नाव ठेवलंय म्हातारीचा बीच, कारण तिथे त्या आजीने आम्हाला शिव्या घातल्या. सॉलिड आहे, एक नंबर. हा आहे निवती बीच आणि हे निवती गोल्डन रॉक्स हे दिसतंय. हे निवती गोल्डन रॉक आहे आणि हे सुद्धा गोल्डन रॉक आहे. तर निवतीचा अनुभव कसा होता? स्वागत कसं झालंय?
स्वागत भयंकर छान झालेलं आहे आपलं.
कोकणी शिव्या खाऊन?
म्हातारीन वाट लावला नुसती.
म्हातारीने सालपट काढलेली आहेत.
आता रक्तबंबाळ गेलंय, ज्या मनाने दात ओठ खाऊन आले त्या.
निवतीच्या बीचवर मी पहिल्यांदा आलोय आणि ते तर आम्हाला पहिलीच म्हातारी गावली. तिने विचारलंय, तुम्ही इथे दारू प्यायला आलाय का? आम्ही म्हटलं नाही, इथं आम्ही आलेलो मजा करायला. मग आम्हाला हकलून लावलं तिकडून. आता आम्ही दुसऱ्या बीचवर आलो.
तर हा आहे निवतीचा सेकंड बीच, खूप सुंदर आहे. खरं तर आम्ही या बाजूने येणार होतो, पण तिथून आहे तर आम्हाला यायला अलाव केलं नाही, सो आम्ही इथून आलो.
1 hour later.
आपण पोचलोय खवणे बीचला. हे बघा, अमेझिंग खवणे बीच. इथली वाईब गोव्यासारखी आहे, अल्टिमेट आहे बीच, खूप सुंदर. तर आता आलोय खवणे बीचला. इथे कायाकिंगसाठी हा बीच फेमस आहे आणि समोर बीचचं जे पाणी दिसतंय ना, अल्टिमेट आहे. तर आता जायचंय कोंडुराला. शिवा, कोंडुराला जाऊन
आलो कोंडुरा, खवणे बीच. पहिला कुठल्या बीचला गेलो आपण?
ते पहिलं बघूया निवती,
भोगवे, त्यानंतर आम्ही निवती आणि आता आलो खवणे बीच आणि आता निघणार आहोत कोंडुरा बीच आहे.
खवणे, कोंडुरा,
12च्या आत आम्ही 3 बीच फिरून झालो आहोत आणि आता नेक्स्ट आहे कोंडुरा.
कोंडुरा. चलो let's go.
चलो कोंडुरा. जर असा वारा सुटला आहे, त्यामुळे वाऱ्याच्या शांत आणि अतिशय संयमी वाऱ्यामुळे आम्हाला गरमी अजिबात आज जाणवली नाही आहे.
जाणवले नाही आहे, मस्त वाटतंय.
त्यामुळे अजून
ते निवती रॉक दिसतात बघ समोर तिकडे.
ते निवती रॉक.
इथे आपण बघू शकतो, इथे कायाकिंग सुरू आहे. या खाडीच्या बॅकवॉटरमध्ये हे खाडी आहे आणि ह्या वाळूच्या पलीकडे समुद्र आहे. तर हा बीच खूप सुंदर आहे, नो डाऊट. अप्रतिम बीच आहे. वाळू आहे, रॉक्स आहेत, बॅकवॉटर आहे आणि ह्या बॅकवॉटरमध्ये इथे कायाकिंग सुरू आहे. इथून ह्या बाजूने जाऊन पुढे ह्या बाजूला खाडी आहे, इथून कायाकिंग करत आपण त्या खाडीत जातो. फायनली पोहोचलोय कोंडुरा बीचला. तू इथेच लाव शिवा गाडी, इथेच लाव तू, कारण तुला चालू करायला बरी पडेल खाली. इथेच लाव, त्याला घे. सो गाईज, कोंडुरा बीच आलोय, बघूया कुठे आलोय आपण.
खाली जाऊ, खाली कोंडुरा बीच.
कोंडुरा.
हे
चांगला बोले.
परत एकदा, परत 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 एकदा बोल, बोल ना, परत बोल.
खाली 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 खाली.
वा, आई शपथ, this is beach.
समुद्रापेक्षा वारू लागलो काय करूया मला सांगा.
एक नंबर, इथेच बसूया.
काय वारा आहे.
स्वर्ग सुखात कोंडुरा बीच.
कोंडुरा बीच आजच्या दिवसातला एक नंबर बीच, आजच्या दिवसातला एक नंबरचा बीच कोंडुरा बीच. अमेझिंग, जबरदस्त बीच आहे, सॉलिड. तर अशा प्रकारे आपण आहोत कोंडुरा बीचला. आजच्या दिवसातला हा खरंच सुंदर बीच आहे. भोगवे, निवती, नंतर खवणे आणि त्याच्यानंतर आता आम्ही आलोय कोंडुराला. ह्या सगळ्या बीचेस मला पर्सनली आज आवडला आहे कोंडुरा बीच. क्लीन आहे, अजिबात कुठे घाण दिसत नाही आहे आणि काय वाईब आहे इथे राव, जबरदस्त, खूप भारी बीच आहे. काय करूया सुजित, बघ विकासला लागले भूक. आपण आता वेंगुर्ल्यात व्हेज खाऊ आणि तिथून वेतोबाच्या मंदिरात जाऊ. नाही तर काय होईल, आपण डायरेक्ट जर वेतोबाला गेलो ना तर पुढे आपल्याला जेवण मिळण्याची शक्यता कमी आहे.
ते झोपणार.
ह्या माणसाक 10 वाजल्यापासून भूक लागली आहे आणि तुम्ही भूक कन्सिडर करणार आहे का ही 10 वाजल्यापासूनची?
नाही नाही,
पहिलो नाश्त्याची शेवटची पुरी संपाच्या आधीपासून माणूस जेवणाचा विचारता.
मी काय म्हणतो, ते झोपणार 3 वाजता.
अरे कशाक झोपत 3 वाजता? त्यांना काय दुकानात घ्या नको.
आपल्याकडे 3 नंतर नाही भेटत,
तुझ्या पोटात उदरशूळ उठलाय का?
हा
नाही भेटत आपल्याकडे. 3 नंतर बंद होत.
नाही रे, बंद होणार. वेंगुर्ल्यात जेवूया आपण.
अरे झोपतात ते लोक.
हे बघा, आधी जाऊया ज्योतिबाला,
कुठे?
आता ज्योतिबात काय तू?
वेतोबाला, वेतोबाला जाऊन मग पुढे ठरवू काय रेडीला जायचं.
हा
एका पण भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे आता तो ज्योतिबापर्यंत पोहोचला.
नाही नाही, ऐक, मी काय म्हणतोय ऐक, आपण काय करूया माहितीये का, साधी गोष्ट आहे बघ, ऐक ऐका, आपण वेंगुर्ल्यात पहिल्यांदा जेवूया.
तुका भूक लागली आहे काय? माका देवदर्शन महत्वाचा, तुमच्यावर कमी हो नाही.
ऐक,
एक काम करा हो, हे माडा जण शाळा काढतो, त्यांच्या खाऊ देतो.
आपण जेवूया काहीतरी किंवा वेंगुर्ल्यात काहीतरी टॉपअप करूया,
वेंगुर्ल्यावर विश्वास नाही माझा, इथं टॉपअप करूया.
टॉपअप करूया, टॉपअप
कुठं कसं लोक ते
मग इथे खाऊ.
बिअर
बनवणार, एरड जाईल, मग जेवण मिळणार कुठं?
ठीक आहे, असाच करून आमका नेऊन त्या दिवशी खाऊ घातलेला नाही. एकदा एका खारट उसळ खाऊ घातल्या ना, ते प्रसिद्ध खानावळ, ह्या प्रसिद्ध खानावळ तुकडे तो भात खाऊ घातलेला माका.
त्या प्रसिद्ध आहे खानावळ वेंगुर्ल्यात.
ह्यांना सकाळी खारट
वेंगुर्ल्यात.
उकडो भात नाही खाल्लं, उकडो भात नाही खाल्ला.
सांबारा खाऊ घातल्या ना. आता let see what happens, best luck.
चल चलो.
उकडो भात जर असलो मी खाणार नाही.
तो हसतोय बघ.
भाऊ, AVS व्लॉगला सबस्क्राईब कर.
वेंगुर्ल्यात लंच उरकलाय. आता जायचं आहे आरवलीला वेतोबा मंदिरात. लंचचं ठिकाण होतं हे हॉटेल निंबस. इथली फूड क्वालिटी ना एवढ्या वर्षानंतर सुद्धा खूप टिकून आहे. त्यांनी खूप चांगलं मेंटेन केलं आहे.
श्री क्षेत्र आरवली, श्री क्षेत्रपाल वेतोबा यांच्या देवस्थानाकडे आता आपण पोहोचलेलो आहोत. तर पतू, आपण आज इकडे आलेलो आहोत, तर एकंदरीत आजच्या प्रवासाबद्दल काय सांगायचं आहे?
बोला. प्रवास चांगला होतोय, फक्त हात दुखताय.
थोडा दूरचा प्रवास झालेला आहे आणि पहिल्यांदाच आपण हा पराक्रम करतोय, त्याच्यामुळे थोडंसं हां, म्हणजे कॉलेजनंतर बहुधा आपण पहिल्यांदाच हा प्रकार करत असू.
हां, आणि बऱ्याच वर्षानंतर गाडी चालवतोय त्यामुळे. हां, बऱ्याच वर्षांनी गाडी चालवल्यामुळे थोडा त्रास होतोय, अजून यूज टू नाही, पण होऊन जाईल हळूहळू, जशा राईड्स आणखीन पुढे भविष्यात होतील तसं होईल.
नक्की नक्की नक्कीच आपण अजून पण राईड करणार आहोत आणि आपल्याला सवय होऊन जाईलच. तर त्यांना
काळेकर रायडर आहेत, त्यामुळे त्यांना काय तसं प्रॉब्लेम नाही.
सवय आहे.
मोठ्या टूरची सवय आहे.
रायडर विथ रायडर.
पण काय म्हणता, आजचा प्रवास कसा वाटला आमच्या सर्वांसोबत?
एकदम मस्त, एकदम भारी, एकदम भारी झाला आहे प्रवास.
आंब्याच्या बऱ्याच दिवसांच्या मेहनतीनंतर तुम्ही आज मोकळा श्वास घेताय, कसं वाटतंय तुम्हाला?
व्यापानंतर बाहेर पडलो, थोडंसं मोकळंसं वाटतंय आणि सगळ्यांसोबत फिरताना आनंद वाटतोय.
आणि आजच्या टूरचे प्लॅनर आपले आदित्य सर, काय म्हणताय, तुम्हाला कसं वाटतंय?
सोलो राईड खूप केल्या होत्या. ग्रुप राईड करण्याचा पूर्वी एक प्रयत्न केला होता, तो अनसक्सेसफुल झाला. पण तुमच्या सगळ्यांमुळे ही ग्रुप राईड सक्सेसफुल झाल्याच जमा आहे. आपण आरवलीत पोचलो आहे. ग्रुप राईडची एक वेगळी मजा आहे.
रायडिंग गिअर जॅकेट बिकेट असं घालून
आपण पुढे चालत असताना आपले सगळे साथीदार मागून व्यवस्थित येत आहेत की नाही ह्याच्यासाठी सतत मिररवर नजर जात असते.
एकदम जाता ना याची एकदम कॉन्वे जाता कॉन्वे, ते जर जॅकेट बिकेट ना किती माहिती आहे का, रायडिंग बूट, रायडिंगच्या लेवल 2 हा सगळ्या चांगल्या याचे हे ग्लोव्ज चांगले प्रोटेक्शनचे विथ हेल्मेट.
तेव्हा कळतं की आपण ग्रुप राईड केल्या पाहिजे. हेल्पसुद्धा होते, बोरिंग होत नाहीत ग्रुप राईड कधीच. आणि याच्यापुढे सुद्धा अशा अनेक राईड्स आपल्या होतील. ही पहिली राईड आहे. डॉक्टर्स रायडर ग्रुपचं आपण आज फाउंडेशन घातलं आहे. हा आहे मंदिराचा एंट्रन्स आणि समोर आपल्याला श्री वेतोबा मंदिर दिसतंय. देवाला देण्याचा प्रसाद म्हणजे ही केळी इथे दिसत आहेत बघा. खूप छान आवार आहे मंदिराचा, अतिशय सुंदर. मंदिरात व्हिडिओग्राफी अलाउड आहे की नाही मला माहीत नाही, बघूया पुढे जाऊन.
राईड अचानक एक्सटेंड झाली आहे आरवलीपर्यंत. आरवलीनंतर त्याच्यात अजून ॲडिशन झाली आहे रेडी आणि माणगाव. पण मी हा व्हिडिओ आता इथेच थांबवतोय, नाहीतर खूप लेंदी बनणार आहे. सो तुम्हाला रेडी बघायचं असेल, गणपती मंदिर बघायचं असेल, गंगाळेश्वर बघायचं असेल तर माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये आहे, ते बघा. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. पुन्हा भेटू AVS ब्लॉगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
लाईक करा, शेअर करा आणि ये सबस्क्राईब करा.
काय परत म्हण, परत म्हण.
सबस्क्राईब करा.
ओके, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.